धनगर समाजाला आरक्षण मिळावे ही मागणी गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे. हा प्रश्न सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून गुंतागुंतीचा बनला आहे. धनगर समाज स्वतःला धनगड म्हणवणाऱ्या आदिवासी समुदायाचा भाग मानतो आणि अनुसूचित जमाती ST अंतर्गत आरक्षणाची मागणी करतो. मात्र ही मागणी पूर्ण होण्यात अनेक अडथळे येत आहेत. नेमके ते अडथळे काय आहेत हेच आपण पाहूयात. पहिल्यांदा जर आपण पाहायला गेलं तर धनगर समाजाची जी ओळख आहे ही कळीचा मुद्दा आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या यादीमध्ये धनगर आणि धनगड हे दोन वेगळे समुदाय म्हणून नोंदवले गेले आहेत. धनगड समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण जे आहे ते मिळालेले आहे. तर धनगर समाज सध्या इतर मागास वर्ग म्हणजेच OBC श्रेणीमध्ये येतो. आता धनगर समाजाचा असा दावा आहे की ही नावातील चूक ऐतिहासिक आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं आदिवासी म्हणून मान्यता मिळायला पाहिजे. आता या उलट काय झालेलं आहे की प्रशासकीय यंत्रणा आणि काही तज्ज्ञांचं असं मत आहे की धनगर आणि धनगड यांच्या संस्कृती, जीवनशैली आणि सामाजिक स्थितीमध्ये जो फरक आहे त्यामुळे त्यांना एकच समजणं जे आहे ते चुकीचं ठरू शकतं. तर दुसरा मुद्दा जर आपण पाहायला गेलो तर आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो राजकीय बनला आहे. धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये एक मोठा मतदार वर्ग मानला जातो. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष जो आहे तो या समाजाला आश्वासने देत असतो, पण ठोस निर्णय घेण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा हे जे राजकीय नेते असतात, पक्ष असतात, तेव्हा ते पाऊल मागं घेतात. याचं कारण म्हणजे आरक्षणाच्या कायदेशीर आणि घटनात्मक प्रक्रियेची जटिलता आहे. आता अनुसूचित जमातीच्या यादीत कोणत्या समाजाचा समावेश करायचा त्यासाठी संसदेची जी आहे ती मंजुरी आवश्यक आहे. आता यासाठी पुराव्यांवर आधारित जो अहवाल आहे म्हणजे नृवंशशास्त्रीय अभ्यास आणि केंद्र सरकारच्या मंजुरीची जी आहे ती गरज आहे. धनगर समाजाच्या बाबतीत असा सर्वसमावेशक जो अभ्यास आहे तो आजपर्यंत अद्याप तरी पूर्ण झालेला नाही. तिसरा मुद्दा जर आपण पाहायला गेलं तर धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलं तर आदिवासी समुदाय जो आहे त्यांच्यावर होणारा परिणाम हा देखील तितकाच चिंतेचा विषय आहे. सध्याचा जो आदिवासी समाज आहे, समुदाय आहे, त्यांना असं वाटतं की नवीन समाजाचा समावेश झाल्यास त्यांच्या ज्या संधी आहेत त्या कमी होतील, विशेषतः शिक्षण आणि नोकरीच्या बाबतीमध्ये. आता यामुळे काय होतं की धनगर आरक्षणाला काही आदिवासी संघटना विरोध करत आहेत. याशिवाय धनगर समाजाला OBCतून काढून STमध्ये जर समाविष्ट केलं तर OBC समाजातूनही एक नाराजी उमटण्याची दाट शक्यता जी आहे ती आता या ठिकाणी वर्तवली जाते. आता या सर्व गुंतागुंतीमुळे काय झालेलं आहे की धनगर समाजाचा आरक्षणाचा पेच काही सुटत नाही आहे. सरकारने यासाठी ज्या आहेत त्या स्वतंत्र समित्या स्थापन केल्या, चर्चा झाल्या, आंदोलनं झाली, पण अंतिम निर्णय अद्याप प्रलंबित आहे. धनगर समाजाची जी मागणी आहे ती रास्त आहे की नाही यावर एकमत होणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रशासकीय आणि कायदेशीर प्रक्रिया ज्या आहेत त्या वेगाने पूर्ण करणेसुद्धा खूप गरजेचं आहे.
जोपर्यंत सर्व संबंधित घटक एकत्र येऊन या प्रश्नावर तोडगा काढत नाहीत, तोपर्यंत हा पेच जो आहे तो कायम राहील. तर धनगर समाजाला न्याय मिळावा ही माझीसुद्धा मागणी आहे. मात्र कायदेशीर पेच जेव्हा राजकीय होतात, तेव्हा अशा हक्कांपासून समुदायाला जे आहे ते परावलंबित राहावं लागतं. परिणामी काय होतं की फक्त नेत्यांची चांदी होते आणि समाजाची माती होते. हेच वास्तव आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.